नमस्कार मंडळी, माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीच्या निमित्ताने महादेवाचं खूप सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर, अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर, अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा, त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा, मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा हा शंकर भोळा, जटी गंगा वाहे निर्मळ पाणी थेंब थेंब गळ, जटी गंगा वाहे निर्मळ पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. गळ्यात घाली सर्पाच्या माळा भस्म ते अंगावर, गळ्यात घाली सर्पाच्या माळा भस्म ते अंगावर, पार्वती संगे सदा बैसोनी येतो हा नंदीवर, ह्याच्या लीलेचा अंत न कळ, ह्याच्या लीलेचा अंत न कळ, पाणी थेंब थेंब गळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. ओ अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. बेलाच्या झाडाखाली बसे तो सदा ध्यान धरुनी. बेलाच्या झाडाखाली बसे तो सदा ध्यान धरुनी. बेलपत्री आवडे त्याला मूर्ती दिस शोभुनी. बेलपत्री ही एक एक पड पाणी थेंब थेंब गळ. बेलपत्री ही एक एक पड पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. पश्चिमेस पंढरपूर उत्तरेस काशी. पश्चिमेस पंढरपूर उत्तरेस काशी. दक्षिणेस रामेश्वर अकोल्याचा राजेश्वर. आहे पूर्वेस चौऱ्यागड, आहे पूर्वेस चौऱ्यागड, पाणी थेंब थेंब गळ. आहे पूर्वेस चौऱ्यागड, पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. हर हर महादेव.